छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण मराठी बोधकथा बघूया, गर्वाचे घर खाली. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. गोष्टीला सुरुवात करूया. विलासपूर नावाचे एक गाव होते. त्या गावात एक धनाढ्य व्यापारी राहत होता. त्याचे नाव लक्ष्मीकांत होते. तो नेहमी परदेशी व्यापारासाठी ये जा करीत असे. त्याच्या घरी कसलीच कमी नव्हती. भरपूर पैसे, दागदागिने, जमीन जुमला हे सगळे होते. त्याच्याकडे खूप संपत्ती होती, याचा त्याला नेहमी गर्व होत असे. एके दिवशी लक्ष्मीकांत व्यापारी असाच रात्री आपल्या घरी निवांत झोपला होता. तेवढ्यात त्याच्या दारावर कोणीतरी थाप मारू लागले. दरवाजाचा वाजण्याचा आवाज ऐकू येताच लक्ष्मीकांत झोपेतून जागा झाला आणि त्याने दरवाजावर कोण आहे हे बघण्यासाठी दरवाजा उघडला. बघतो तर काय, दरवाजावर एक म्हातारी बाई उभी होती. व्यापाऱ्याने म्हातारीला विचारले, ए बाई, कोण आहेस तू आणि एवढ्या रात्री माझे दार का वाजवीत आहेस? म्हातारी खूप घाबरलेली आणि रडवेली झालेली होती. म्हातारी म्हणाली, शेठजी, माझे नाव रखमा आहे. मी बाजूच्या जंगलाजवळ एका झोपडीत आपल्या मुलाबरोबर राहते. माझ्या मुलाची तब्येत खराब आहे. मला त्याच्या इलाजासाठी पैशाची गरज आहे. कृपा करून आपण मला थोडी पैशांची मदत करू शकता का? मी थोडे थोडे करून तुमचे सगळे पैसे नक्कीच परत करेन. लक्ष्मीकांत झोपेतून अचानक उठून आला असल्यामुळे ही म्हातारी कोण, कुठली आणि अचानक पैसे मागत आहे, जिला आपण ओळखतही नाही, मग मी हिला पैसे कसे काय देऊ, असा विचार मनातल्या मनात येऊ लागला. काही वेळाने विचार करून मग व्यापाऱ्याने म्हातारीला पैसे देण्यास नकार दिला. त्याने दार लावून घेतले. म्हातारी निराश होऊन दुसरीकडे कुठे पैशांची व्यवस्था होते का ते बघण्यासाठी निघून गेली. चार महिन्यांनंतर लक्ष्मीकांत व्यापारी एक दिवस असेच आपला व्यापार करून बाहेर गावावरून पुन्हा आपल्या घरी येत होता. गावात येण्यासाठी जंगलाच्या मार्गाने यावे लागत असे. जंगल सुरू झाले तेवढ्यात व्यापाऱ्याची गाडी बंद पडली. त्याने खाली उतरून ती गाडी दुरुस्त करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती गाडी सुरूच होत नव्हती. जंगलात हळूहळू अंधार पडू लागल्यावर ते अजूनच भयावह वाटत होते आणि त्यात मुसळधार पावसाची सुरुवातही झाली होती. पाऊस काही थांबायचे नावच घेत नव्हता, म्हणून लक्ष्मीकांत व्यापारीही घाबरला होता. तेवढ्यात त्याची नजर एका दूर झोपडीकडे गेली, जिथे थोडासा उजेड दिसत होता. तेथे काहीतरी मदत मिळेल या आशेने व्यापारी त्या झोपडीच्या दिशेने चालू लागला. झोपडीजवळ गेल्यावर त्याने पाहिले की एक म्हातारी आणि एक मुलगा तिथे राहत होते. कोणी आहे का, असे व्यापारी म्हणाला. तेवढ्यात म्हातारी घराबाहेर आली. लक्ष्मीकांत व्यापारीने आपली सगळी हकीकत तिला सांगितली व रात्रभरासाठी आसरा मिळेल काय असे विचारले.
म्हातारीने त्याला आपल्या झोपडीत रात्रभर थांबण्याची संमती दर्शवली व ती आत निघून गेली. काही वेळाने म्हातारीने एक जेवणाचे ताट घेऊन आली आणि तिने लक्ष्मीकांतला जेवण दिले. जेवण झाल्यावर लक्ष्मीकांत तिथे झोपडीत झोपून गेला. सकाळ झाली तेव्हा लक्ष्मीकांत झोपेतून उठला. त्याने त्या म्हातारीला ओळखले की हीच ती रखमा आजी आहे, जी त्याच्याकडे चार महिन्यांपूर्वी मुलाच्या इलाजासाठी पैसे मागायला आलेली होती. म्हातारीच्या मुलाने सकाळी व्यापाऱ्याची गाडी दुरुस्त करणाऱ्या व्यक्तीला बोलावून आणले. काही वेळातच लक्ष्मीकांत व्यापाऱ्याची गाडी दुरुस्त झाली. पण ज्या रखमा म्हातारीला तिच्या गरजेच्या वेळी आपण मदत केली नाही, तीच बाई काल आपल्या गरजेच्या वेळी आपल्याला मदतीला आली, हे त्या व्यापाऱ्याच्या मनात सारखे सुरू होते आणि त्याला मनोमन वाईटही वाटत होते. त्याला आता त्याची चूक चांगलीच कळली होती. त्याच्यातील संपत्तीचा गर्व आता कमी झाला होता. त्याचबरोबर म्हातारीला आपल्यातर्फे काही पैशांची मदतही देऊ केली, परंतु तिने ती नाही घेतली. आता मात्र यावेळी व्यापाऱ्याने म्हातारीला सांगितले की यापुढे तिला कोणतीही गरज वाटल्यास निसंकोचपणे आपल्याकडे यावे, असे म्हणून त्याने रखमा म्हातारीचे व तिच्या मुलाचे मनापासून धन्यवाद मानून मग तो त्याच्या गावी निघून गेला. बालमित्रांनो, या कथेतील तात्पर्य बघूया. संपत्ती व कुठल्याही गोष्टीचा कधीही गर्व करू नये. गर्वाचे घर खाली व्हायला वेळ लागत नाही. बालमित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.